गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डाळ शेवगा करणार आहोत. तर ह्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आपण, चांगल्या स्वच्छ धुवून छोट्या छोट्या कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एक वाटी डाळ घेतलेली आपण तुरीची, त्याच्यामध्ये तुरीची आणि मूग डाळ मिक्स आहे आणि एक कांदा कापलेला आहे आपण. थोडीशी कोथमीर घेतलेली आहे, ह्या वरणाला कोथमीर खूप छान लागते. आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. आपण आता भाजीला फोडणी देऊन घेऊ, वरण शिजायला टाकू. कुकरमध्ये आपण तेल टाकलंय, जिरं मोहरी टाकली. आता आपला कांदा, लसूण आणि कांदा टाकून देऊ. आपण कुकरमध्ये आता लसूण पेस्ट टाकलेली आहे, छोटा छोटा लसूण हे केलेला, कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकला आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली. आता हे आपण चांगलं परतून घेऊ आणि परतलं की त्याच्यामध्ये आपला शेवगा टाकून देऊ. आपण शेवगा परतला, शेवगा परतल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, मीठ, हिंग, आपला काळा मसाला, लाल मसाला हे सगळे मसाले टाकलेले. आता आपण हे चांगलं मिक्स करून याच्यामध्ये धुतलेली डाळ टाकून थोडंसं पाणी टाकून तीन शिट्ट्या करून घेऊ. आपल्याला जेवढा रस्सा वरण हवंय तेवढं वरण करायचं, आपल्याला डाळ हवी तेवढी. आपण आता डाळ धुवून याच्यामध्ये टाकून देऊ. आपण शेवग्याला पाणी टाकलेलं आहे. आता नेहमीसारख्या तीन शिट्ट्या करून घेऊ आपण कुकरच्या. आता कोथिंबीर टाकलेली आहे शेवग्यामध्ये. आता शेवग्याला आपण झाकण, कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊ. प्रकारे तयार आहे आपल्या वरणाच्या डाळीतला शेवगा.